आता कुठल्याच कुबड्यांची गरज वाटत नाही मला. आता कुठल्याच कुबड्यांची गरज वाटत नाही मला. काटेरी वाटेवर एकटीला चालायची सवय झाली मला. काटेरी वाटेवर एकटीला चालायची सवय झाली मला. कुबड्यासोबत एक दिवस माझ्या पायावर, हातावर, मनावर, मस्तिष्कावर, सर्वांगावर अधिराज्य गाजवायचं यांना, अधिराज्य गाजवायचं यांना. इतिहासाची पुनरावृत्ती नाही करायची मला. इतिहासाची पुनरावृत्ती नाही करायची मला. आता कुठल्याच कुबड्यांची गरज वाटत नाही मला. काटेरी वाटेवर एकटीलाच चालायची सवय झाली मला. काटेरी वाटेवर एकटीलाच चालायची सवय झाली मला. माझ्या सावित्री माईनं माझ्या सावित्री माईनं दीनदुखी संपूर्ण स्त्री जातीला दीनदुखी संपूर्ण स्त्री जातीला वैचारिकतेचं दूध पाजून सक्षम केलंय आम्हाला. वैचारिकतेचं दूध पाजून सक्षम केलंय आम्हाला. आता कुठल्याच कुबड्यांची गरज वाटत नाही मला. काटेरी वाटेवर एकटीलाच चालायची सवय झाली मला. माझ्या जिजाऊनं माझ्या जिजाऊनं धारधार पातीतून स्वराज्य निर्माण करून अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलंय आम्हाला. अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं शिकवलंय आम्हाला. आता कुठल्याच कुबड्यांची गरज वाटत नाही मला. काटेरी वाटेवर एकटीला चालायची सवय झाली मला. काटेरी वाटेवर एकटीला चालायची सवय झाली मला. धन्यवाद.
खूप खूप छान मॅडम.